तिखट पुरीचं छान असं ताट सजलेलं आहे. चला तर मग बनवूया छान अशी तिखट उपवासाची पुरी. Sasu sunechi lifestyle चॅनलमध्ये मी सोनाली चौधरी,
मी अनिता चौधरी
तुम्हा सर्वांचं स्वागत करते. नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नवरात्रीच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण आज राजगिऱ्याची तिखट पुरी करणार आहे. सगळेजण रोज गोड गोड खातात, आपण आज तिखट खाऊया जरा. याच्यासाठी लागणारे साहित्य घेणार आहे आपण राजगिरा, भगर आणि साबुदाण्याचं पीठ आहे. बटाटा घालणार आहे, शेंगदाण्याचा कूट घालणार आहे, तिखट घालणार आहे हिरवी मिरचीचं, आणि थोडंसं दही घालणार आहे आणि मीठ घालणार आहे. आपण आता हे पीठ मळून घेऊया. आपण आता बटाटा आहे ना चांगला किसून घ्यायचा आहे. बटाटा किसून घेऊया. चांगला मॅश करायचा बटाटा. याच्यात गाठी नाही राहिल्या पाहिजे, मग पुरी लाटता येते छान. आपला बटाटा किसून झालेला आहे. याच्यात घालूया पीठ आपण. शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. आपल्याला लागेल तेवढा शेंगदाण्याचं कूट घालायचा. हिरवी मिरची घालणार आहे. जेवढं तिखट पाहिजे तेवढं आपल्याला तिखट घालायचं आहे. थोडंसं जास्तच तिखट घालते मी, थोडंसं. 2 चमचे दही घालणार आहे याच्यामध्ये. दह्याने चव छान येते म्हणून दही घालायचं थोडंसं. मीठ घालणार आहे. 2 चमचे मीठ घातले. आपण आता हे आधी मळून घेऊया आणि लागल तसं पाणी घालूया याच्यामध्ये. जेवढं पाणी बसेल तेवढं पाणी घालूया. आधी आपण ह्या पीठ मळून घेऊया, चांगलं सगळं मिक्स करून घेऊया. चांगलं आधी मिक्स करायचं, लगेच पाणी घालायचं नाही, नाही तर पातळ होण्याची शक्यता असते, म्हणून पाणी घालायचं नाही लगेच. पाण्याची काही एवढं गरज वाटत नाही, असं वाटत नाही पाणी घालायचं. गोळा तयार होतोय. एखादा चमचा लागला तर पाणी घालणार आहे, नाही तर शक्यतो पाणी नाही घालणार आहे.
गोळा तयार झालाय, पाण्याची काही गरज नाही लागली म्हणून पाणी नाही घालणार आहे. आता आपण हा गोळा असाच छान मळून घेऊन झाकण ठेवूया याच्यावर. 10 ते 15 मिनटं असा गोळा झाकून ठेवूया आपण. 15 मिनटं झाकण ठेवूया. आपण आता तेल तापायला ठेवूया, तोपर्यंत पुरी लाटायला घेऊया. पुरीला पीठ लावूनच लाटायचे आहे. पुरीला चिकटपणा नसल्यामुळं वाटीने काढून घेऊया आपण, म्हणजे छान अशा गोल गोल होतील. एका ताटात काढून घेऊया आपण ह्या पुऱ्या. आता ह्या पिठांना जास्त चिकटपणा नसतो, त्याच्यामुळे चिरटली जाते थोडी थोडी, म्हणून आपण आहे ना वाटीने काढूया, म्हणून मग गोल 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 येतील चांगल्या. छान पुऱ्या झाल्यात. आता आपण पुन्हा हे मळून घ्यायचं, पुन्हा लाटायचं. आपण आता तेल तापलंय का बघूया जरा. तेल तापलेले, आपण आता पुरी टाकूया याच्यात.
वर येईपर्यंत हलवायची नाही, चांगली उलटी पालटी करायची नाही, नाही तर मोडण्याची शक्यता असते. चांगली खरपूस कडक तळायची, म्हणजे तेल पण राहत नाही पुरीमध्ये, आपल्या तेल राहणार नाही. चांगली अशी कडक करून घ्यायची ही पुरी. खूप पांढरी नाही ठेवायची. आपल्या सगळ्या पुऱ्या आता तळून झालेल्या आहेत. आपण आता याच्याबरोबर खायला बटाट्याची भाजी करूया. छान अशा पुऱ्या कडक कडक झालेल्या आहेत मस्त. आता आपण याच्याबरोबर बटाट्याची भाजी करूया. याच्यात आपण चमचाभर तेल घालूया, 1-1.5 चमचा, 2 चमचे तेल घातले मी. कोणाला जिरी आवडत असेल तर जिरी घाला, पण आमच्याकडे जिरी खात नाही म्हणून मी जिरी नाही घातली, हिरवी मिरची घातली आहे. याच्यात घालूया बटाटा. थोडासा शेंगदाण्याचा कूट घालते. चवीपुरतं मीठ. चांगली मिक्स करून घ्यायची भाजी.
आपली पुरी तयार आहे. आपलं ताट छान तयार झालेलं आहे. आमटी, बटाट्याची भाजी, दही याच्यासोबत छान लागणार आहे पुरी. सगळ्यांनी ट्राय करून बघा. खूप अशी छान झालेली आहे पुरी, खुसखुशीत झाली. सगळ्यांनी ट्राय करून बघा. तिखट अशी पुरी झणझणीत छान झालेली पुरी आहे. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.